हां, नमस्कार भैया.
नमस्कार.
नाव काय आपलं?
ऋषिकेश प्रवीण कोटलवार.
ओके. काय काम करता तुम्ही?
माझे ॲक्च्युली फार्मसी शॉप आहे.
ओके. आणि प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये येण्याचं कारण?
ॲक्च्युली माझी एक अनहेल्दी लाईफस्टाईल होती, ज्याच्यामध्ये रोजच्या जीवनात मी बऱ्याच वेळा बाहेर खायचं, व्यसन वगैरे तर काही नव्हतं मला, पण बाहेर खाण्यामुळे ते शरीर वाढलेलं होतं आणि शरीरातून बरेच टॉक्सिन्स वगैरे शरीरात बऱ्याच अशा अनैसर्गिक गोष्टी घडल्या होत्या. तर ते इलिमिनेट करण्यासाठी प्लस माझी पचनक्रिया पण पूर्णपणे बिघडली होती. तर हे सगळं सुधारण्यासाठी मी ॲक्च्युली प्रणव निसर्गोपचार जॉईन केलं होतं. तर त्याच्यानंतर मला आता पचनक्रिया पण माझी सुरळीत झालेली आहे. फंगलचा जो प्रॉब्लेम होता, एक फंगसचा पण मेन प्रॉब्लेम आहे, तो पण बऱ्यापैकी क्युअर झालेला आहे. प्लस अजून माझ्या अंगावर असे बारीक बारीक चरबीच्या गाठी ज्या झाल्या होत्या त्या पण आता थोड्या कमी झालेल्या आहेत, म्हणजे साईजमध्ये कमी झालेलं आहे.
म्हणजे हे का होत होतं हे लक्षात येत होतं का तुम्हाला याच्या अगोदर?
हो, हे आपलं हे ॲक्च्युली झालंय कशामुळे, तर शरीर आपण जे बाहेर खातो किंवा जे अनहेल्दी फूड खातो त्याच्यामुळे ते शरीरात त्याचा संचय होत जातो. तर ते संचय झाल्यामुळे ते तशा गाठीमध्ये रूप होतं, म्हणजे एक गार्बेज तयार झाल्यासारखं झालेलं होतं आणि ते गार्बेज कुठं तर जमा होतं आपल्या बॉडीमध्ये जेव्हा बाहेर जात नाही तेव्हा. तर ते ह्या प्रोसेसमधून जे आपले बस्ती वगैरे ज्या प्रोसेस आहेत किंवा मालिश प्लस अजून स्टीमची जी प्रोसेस आहे, या प्रोसेसमधून पूर्ण टॉक्सिन सगळे बॉडीच्या बाहेर जातात, ज्याच्यामुळे एक
एक मेंटली आता जे काही आपण समजा बाहेरचं फूड वगैरे खातो ते कशासाठी खातोय किंवा मोर स्टिम्युलेट का होतं स्वतःसाठी असं वाटतंय की?
ॲक्च्युली जो आपला आपण जे डे टू डे ॲक्टिव्हिटीज करतो त्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रेस जाणवतो, त्याच्यामुळे आपल्याला कुठं तर स्टिम्युलेशन येतं की आपण काहीतरी मनाला आवडेल असं, जिभेला आवडेल असं काहीतरी खावं बाहेर जाऊन. त्याच्यामुळे आपण ह्या स्टिम्युलेशन, इन्स्टंट सॅटिस्फॅक्शनसाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, जे की चूक आहे. तर आपण ॲक्च्युली बाहेरचं अवॉइड केलं पाहिजे.
बाहेरचं अवॉइड केलं पाहिजे.
आणि समजा जर बाहेर जावंच लागलं तर फक्त पोळी भाजी किंवा असं जे काही नॉर्मल भेटतं आपण ते खाऊन आपलं स्वास्थ्य सांभाळलं पाहिजे.
ओके. म्हणजे आता तुम्हाला या एक जे
खूप अवेअरनेस वाटतोय, प्लस जो फ्रेशनेस मला आत्ता वाटतोय काम करण्यासाठी, प्लस अजून जे काम करत असताना जे दिवसभरात कामामध्ये जी चिडचिड होती ती कमी झालेली आहे.
ओके.
प्लस अजून जी ऊर्जा आहे ती जास्त झालेली आहे. प्लस मी म्हणजे जास्त वेळ काम करू शकतो आता पहिल्यापेक्षा, 1-2 घंटे तरी कमीत कमी जास्त काम करू शकतो न चिडता किंवा व्यवस्थित.
ओके. मग ह्या गोष्टींची गरज वाटते औषधांपेक्षा किंवा?
औषधे ही हे गोष्ट सॉल्वच करू शकत नाही. हे गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी ही नॅचरल प्रोसेसच करावं लागतं.
ओके. आणि स्वतःमध्ये काही बदल महत्वाचा आहे का असा?
औषधं
की विचारामध्ये म्हणा आपल्या.
सगळ्यात महत्त्व विचारामध्ये तर आहेच, स्वतःमध्ये सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे माणसाला सगळ्यात पहिलं तर चिडचिड कमी होऊन जाते माणसाची. आजच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये जी चिडचिड होते माणसाची, ती बाहेर खाल्ल्यामुळे वगैरे जास्त वाढत आहे.
हम्म,
व्यसन केल्यामुळे कुठल्याही प्रकारचं चहा म्हणा, सिगरेट, दारू, ह्या व्यसनांमुळे चिडचिड माणसाची वाढत आहेत, भांडणं वाढत आहेत घरातले सुद्धा.
हम्म,
तर ही चिडचिड ह्या प्रोसेसमधून माझी ऑटोमॅटिक कमी झाली.
हम्म,
का तर माझं स्टमक क्लिअर आहे.
हम्म,
सगळे प्रॉब्लेम स्टमकपासून आपल्या सुरू होतात आणि एंड पण स्टमकवरच होते. आपण जेवढं हेल्दी फूड आपल्या स्टमकला देईल त्याच्याप्रमाणे आपले स्टमक पण बॉडी रिएक्ट करेल.
हो. हम्म. ओके. हेल्दी फूडचं पण तितकंच महत्त्व आहे, लाईफस्टाईलचं तितकंच महत्त्व आहे आणि ट्रीटमेंटही त्याला सपोर्टिव्ह सगळ्या गोष्टी होतात. तर डेली रुटीनमध्ये असंच तुम्ही इथल्या ट्रीटमेंटबद्दल तुम्ही सॅटिस्फाय आहात का?
100% सॅटिस्फाईड.
म्हणजे या अगोदर काही असं डिटॉक्सचा तुम्ही काही कोर्स वगैरे केला होता?
नाही, कोर्स केला नाही कधीच मी. मला म्हणजे अवेअरनेसच नव्हता. तर एका फॅमिली फ्रेंडमुळे मला ह्या गोष्टीचा अवेअरनेस झाला.
ओके.
आज माझं एज 28 आहे, पण आता मला एवढ्या कमी वयात सुद्धा हे जाणीव झालेलं आहे की पुढची लाईफ कशी जगली पाहिजे, खरं काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, कशा प्रकारे कुठल्या गोष्टीकडे कोणत्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघितलं पाहिजे, पैशाला किती महत्त्व दिलं पाहिजे, शरीराला किती महत्त्व दिलं, ह्या गोष्टी आत्ता सुद्धा मला कळालेल्या आहेत.
नक्की तुम्ही असंच नेचर केअरच्या लाईफस्टाईलचा फॉलो करा आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्ही डेली हेल्दी लाईफ तुम्ही तुमचं व्हावं आणि तुम्हाला संपूर्ण स्वास्थ्य लाभावं ही शुभेच्छा. खूप खूप अभिनंदन व शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
धन्यवाद.